मला मत द्यायचं की नाही याचा संपूर्ण अधिकार जनतेचा आहे, सुधीर मुनगंटीवार. भाजप आणि एन डी एला आशीर्वाद द्यावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा वर्ष कष्ट घेतले. आम्हा सर्व कार्यकर्त्यांना विश्वास आहे, जनता आपल्या मतरूपी आशीर्वाद एन डी एच्या मागे उभी करेल. काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष विकास, प्रगती यावर कमी बोलतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विखारी शब्दांचा उपयोग होतोय. देश किती मागे आहे, जाती जातीत भेद निर्माण होत आहेत. या सर्व वातावरणात पब्लिक है सब जानती है, मतरूपी आशीर्वाद आमच्या बाजूने असेल हा आमचा विश्वास आहे. मी कधीही अंदाज करत नाही आणि चार जूनपूर्वी करण्याची बिलकुल गरज नाही. मात्र या सग सर्वेपासून दिशा प्राप्त होते. यापूर्वी छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये इंडियाचा आघाडीचा विजय होईल असं म्हणायचे, पण जनतेने विकासाच्या बाजूने मत दिलं आहे.
अंदाज हा आपण सर्वांनी करायचा असतो. आपण लोकांमध्ये जाता, जनतेमध्ये जाता आणि म्हणून आपल्या टीव्ही चॅनल्सच्या माध्यमातून जो अंदाज होतो तोही काही शंभर टक्के परफेक्ट होईल असं म्हणता येत नाही, पण निश्चितपणे यामध्ये एक दिशा प्राप्त होते आणि आम्हाला विश्वास आहे. मागेही मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थानमध्ये एक वातावरण होतं आणि तेव्हा लोक म्हणायचे की एनडीए अलायन्सचा विजय होईल, पण जनतेने विकासाच्या बाजूने मतदान केलं. जातीच्या आधारावर जे विषाचं बीजारोपण करताय त्यांना धक्का दिला. देशातही तसंच घडेल हा माझा पूर्ण विश्वास.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.